नमस्कार. बऱ्याच व्यक्तींना अजीर्णाची समस्या असते, अपचनाचा त्रास असतो, पोटामध्ये जेवणानंतर गॅसेस जमा होणे, पोट गच्च होणे, शौचास साफ न होणे, छातीच्या ठिकाणी जळजळणे, उलटी आल्यासारखी भावना निर्माण होणे, मळमळणे, तोंडाशी आंबट पाणी येणे, हलकीशी चक्कर येणे, अर्धे डोके दुखणे इत्यादी लक्षणे ही आम्लपित्त आजाराची असतात. अशी लक्षणे असता रुग्णांनी काही गोष्टी फॉलो करणे गरजेचे आहे, जसे की भूक लागली नसताना अजिबात काहीही खाऊ नये, तसेच भूक लागली असताना वेळेवर जेवण करावे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे टाळावे, तसेच दुपारी जेवणानंतर लगेच झोपणे टाळावे. ह्या काही गोष्टी कराव्यात. तसेच एक साधा सुटसुटीत उपाय ज्या व्यक्तींना आम्लपित्ताचा त्रास आहे त्यांनी केल्यास त्याचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. सकाळी उठल्यानंतर चूळ वगैरे भरल्यानंतर एक चमचा गाईचे साजूक तूप, एक चमचा बारीक केलेली पिठी साखर ॲड करावी. असे खडी साखर मिश्रित तूप सकाळी एकदा घ्यावे, त्याच्यावरती कोमट पाणी प्यावे. असे दिवसातून दोन वेळा केल्याने आम्लपित्ताचा त्रास कमी होण्यास निश्चितपणे मदत होत असते.